नमस्कार मित्रांनो, माय मराठी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, जे थंबनेल तोच व्हिडिओचा विषय. कुठलाही टाइमपास न करताना माहिती विद्यार्थ्यांपर्यंत डिलिव्हर करणे हे आपल्या चॅनलचे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून latest अपडेट्स या आपणापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे सरकारी योजनांमुळे महाराष्ट्र आर्थिक संकटात, तसेच योजनांना वित्त विभागाचा विरोध. या संदर्भात आता आपण सविस्तर माहिती पाहूया. महाराष्ट्र सरकार नवीन योजनांच्या घोषणेमुळे आर्थिक दबावाला सामोरे जात आहे, असे राज्याच्या वित्त विभागाने म्हटले आहे. या नवीन घोषणांमुळे सरकारवर वाढीव दायित्व स्वीकारण्याची अडचण निर्माण झालेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागाने क्रीडा संकुल बांधण्यासाठी एक हजार सातशे एक्क्याऐंशी पॉईंट शून्य सहा कोटी रुपयांच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेसाठी प्रस्ताव सादर केला होता, परंतु वित्त विभागाच्या नकारात्मक टिप्पणीनंतर सरकारने ही मंजुरी दिलेली आहे. याबाबत वित्त विभाग, महाराष्ट्र शासन यांचे मत आता आपण पाहूया. वित्त विभागाच्या म्हणण्यानुसार राज्याच्या दोन हजार चोवीस पंचवीस अर्थसंकल्पानुसार वित्तीय तूट ही एक लाख नव्याण्णव हजार एकशे पंचवीस पॉईंट सत्त्याऐंशी कोटी रुपये एवढी झालेली आहे, ज्यामुळे राज्याची महसुली तूट तीन टक्क्याच्या वर गेलेली आहे. अशा परिस्थितीत राज्य सरकार अतिरिक्त जबाबदारी स्वीकारू शकत नाही, असे स्पष्ट मत वित्त विभागाने व्यक्त केले आहे. लाडकी बहीण या महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेवर सरकारला मोठा निधी खर्च करावा लागत आहे. यामुळे इतर योजना किंवा अनुदान योजनांना मिळणाऱ्या निधीत घट होत आहे. या परिस्थितीत उद्योगांना शासनाच्या मदतीची वाट न बघता स्वतःच्याच साधनसंपत्तीवर अवलंबून राहणे गरजेचे आहे, असे नितीन गडकरी यांनी नमूद केलेले आहे. महाराष्ट्र सरकारला सध्या आर्थिक संकटांशी सामना करावा लागत आहे, जो आगामी योजना आणि धोरणांमुळे वाढलेला आहे. इंडियन एक्सप्रेसने याबाबत वृत्त दिलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून निश्चित कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या latest अपडेट्स या आपणापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.